नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, तुमच्या आपल्या सर्वांच्या दैनंदिन जीवनामध्ये रोज आपण तुम्ही बघा वेगवेगळ्या योजना येत आहेत, वेगवेगळी कामं आपण करतोय, त्या कामांमध्ये किंवा त्या योजनांमध्ये वेगवेगळे ट्रान्झॅक्शन वगैरे सर्व आपण करतोय, बरोबर. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय येतं तुमचं banking. हो मित्रांनो, सर्व प्रोसेस होते बघा, कागदपत्र जमा होतील, तुमचं अर्ज मंजूर होतोय, प्रोसेस निधी सुद्धा येतोय, पण सर्वात शेवटी कुठे अडकते? banking. हो, तुमचं बँकेचं खातं शेवटी तिथे जाऊन गोष्ट अडकते आणि परत तुम्हाला त्यासाठी चकरा माराव्या लागतात, बरोबर. तर या सर्व गोष्टींवर आळा घालण्यासाठी आपल्या चॅनलने ठरवलंय, आता तुमच्यासाठी आपल्या चॅनलवर बँकिंगची पूर्ण सिरीज मी चालवणार आहे मित्रांनो. हो, मी ईश्वर पाटील तुमच्यासाठी आपल्या चॅनलवर banking म्हणजेच तुमचं बँकेचं खातं किंवा तुम्ही बँकेचं अकाउंट याची पूर्ण सिरीज मी आपल्या चॅनलवर चालवणार आहे मित्रांनो. हो, जेव्हा तुम्ही नवीन खातं उघडता तेव्हा तुम्हाला कोणती बँक निवडायला पाहिजे, म्हणजेच कोणती बँक तुमच्यासाठी चांगली आहे, कोणत्या बँकेच्या सर्व्हिसेस म्हणजे सेवा चांगल्या आहेत, कोणत्या बँकेतून तुम्हाला जास्त फायदे मिळतील, कोणत्या बँकेची कोणती प्रोसेस आहे, कोणत्या बँकेला खातं उघडण्याच्या कोणकोणत्या नवीन अटी आहेत, शर्ती आहेत, त्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्र द्यावी लागणार, सर्व ए टू झेड या ए टू झेड सर्व बँकिंगची पूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर बँकिंगची टोटल माहिती तुम्हाला या सिरीजमध्ये मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. त्यासाठी सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे, आपले व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि तुमचे काही प्रश्न असले ते मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. जर एखादा टॉपिक सुटला तर त्यावर मी तुम्हाला कमेंटमध्ये शंभर टक्के मदत करणार म्हणजे करणार मित्रांनो. तर जास्त वेळ वाया न घालवता डायरेक्ट या सिरीज मधला म्हणजे आपल्या बँकिंगच्या सिरीज मधला आजचं पहिलं टॉपिक सुरू करूया. मित्रांनो, बँकिंगमध्ये सर्वात महत्त्वाचं काय येतं आधी सांगा, काय येतं तुम्हाला? जर एखादं नवीन खातं उघडायचंय तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आधी काय येतं तर डॉक्युमेंट. हो, बँक नाही मित्रांनो, डॉक्युमेंट येतात. तुमचे वैयक्तिक डॉक्युमेंट म्हणजे तुमच्याकडे आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे कंपल्सरी असायलाच पाहिजे. आज पूर्ण भारतामध्ये कमीत कमी भारतामध्ये म्हणा की जगामध्ये म्हणा नव्वद टक्के बँकांमध्ये तरी आधार कार्ड आणि पॅन कार्ड तुम्हाला कंपल्सरी मागितलं जातं, म्हणजे कायमस्वरूपी तुम्हाला द्यावंच लागणार आहे, बरोबर. उरलेल्या दहा टक्के बँका अशा आहेत काही, जसे एअरटेल पेमेंट बँक वगैरे, त्यामध्ये तुम्ही विदाऊट पॅन कार्डने सुद्धा खातं उघडू शकता मित्रांनो, आणि त्यांची banking सेवा सुद्धा आहे. मी सांगणारच आहे पुढे तुम्हाला कशा पद्धतीने सेवा आहे, बरोबर. तर बाकी इतर नव्वद टक्के बँकांमध्ये तर तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड नवीन खातं उघडण्यासाठी तरी द्यावं लागणार आहे मित्रांनो, आणि त्यासोबत तुमचे दोन पासपोर्ट फोटो, बरोबर. आता हे झालं तुमचं डॉक्युमेंटचं. त्यानंतर नवीन खातं जर तुम्हाला उघडायचं तर त्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या बँकेत तुम्ही खातं उघडायला पाहिजे, म्हणजे बँक योग्य बँक निवडणे, बरोबर. तर लक्ष द्या, सर्वात आधी नॅशनलाइज बँका तुमच्या कोणकोणत्या आहेत तर सेंट्रल आणि स्टेट. तुम्हाला माहिती की त्यांची खाते उघड उघडण्यासाठी तुम्हाला बँकेत जावं लागते, किंवा बँकेत न जाता तुम्हाला तुमचं जवळचं जे आपले सरकार सेवा केंद्र आहे त्यावर सुद्धा आता सेंट्रल बँक आणि स्टेट बँकेची डायरेक्ट प्रोसेस सुरू केलेली आहे ऑनलाईन अर्ज भरण्याची, बरोबर. त्यावर जाऊन सुद्धा तुम्ही अगदी सहजपणे उघडू शकता.
पण यामध्ये तुम्हाला कोणतं खातं उघडलं जातं, तिथं तुम्ही आपल्या सरकार सेवा केंद्रावर गेल्यानंतर तुम्हाला जनधनचं खातं तिथं उघडून दिलं जातं, बरोबर. बँकेत जर गेला तर तिथं पाचशे हजार रुपये जमा करून तुम्हाला सेव्हिंग खातं तिथं उघडून दिलं जातं, बरोबर. या सर्व प्रोसेस आहेत. पण यामध्ये तुम्हाला पाचशे ते हजार रुपये डिपॉझिट ठेवावीच लागते आणि एकदा जर तुमची ही अमाऊंट कमी झाली तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे कापले जातात, बरोबर. सेंट्रल बँक असो किंवा स्टेट बँक असो, तुम्हाला मिनिमम जी मंथली अमाऊंट ठेव ठेवायची आहे त्याच्या खाली जर तुम्ही ट्रान्झॅक्शन केलं किंवा त्यातून तुम्ही जर पैसे काढले तर तुमचे पैसे शंभर टक्के कापले जाणार म्हणजे जाणार. त्यानंतर आता वळूया प्रायव्हेटकडे, बरोबर. तुमच्या प्रायव्हेट बँक अकाउंट कोणते आहेत बघा, H D F C H D F सीमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने एच डी एफ सीचं अकाउंट उघडू शकता, बरोबर. एकदाच ऑनलाईन अकाउंट उघडलं की डायरेक्ट तुम्हाला माहिती की W W dot H D F C dot com या त्यांच्या वेबसाईट आहे मित्रांनो. जी बँक असेल त्यांची डब्ल्यू डब्ल्यू डॉट समजा I C I C I bank dot com आहे, I D B I dot com आहे, तुमची ॲक्सिस डॉट कॉम आहे, अशा वेगवेगळ्या साईट आहेत, त्यावर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता, बरोबर. तर एच डी एफ सीमध्ये W W dot H D F C H D F C bank dot com या वेबसाईटवर जाऊन तिथं जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला, त्यानंतर त्या अर्जाची प्रिंट काढा, तुमचे डॉक्युमेंट जोडा आणि ते बँकेत जाऊन जमा करा, तुमचं खातं उघडून जाईल, बरोबर. त्यामध्ये तुम्हाला काहीतरी पाचशे हजार रुपये अमाऊंट ठेवावी लागेल. त्यानंतर तुम्हाला ज्या सेवा दिल्या जाणार आहेत त्या दिल्या जाणार आहे. त्यानंतर दोन number Axis bank, same process, online apply करू शकता. ऑनलाईनमध्ये अप्लाय केलं की परत तुम्हाला बँकेत जाऊन डॉक्युमेंट द्यावे लागतील. एखाद्या वेळेस डॉक् डॉक्युमेंट नाही द्यावे लागले तर तुम्हाला व्हिडिओ के वाय सीच्या माध्यमातून, व्हिडिओ के वाय सी तुम्हाला माहिती नसेल, व्हिडिओ के वाय सी म्हणजेच तुमचं डायरेक्ट फोनवरच बँकेचे कर्मचारी किंवा बँकेचे जे अधिकारी आहेत ते तुमच्या फोनवरच तुमचं लाईव्ह इंटरव्ह्यू घेणार आहेत आणि त्यामध्ये तुमच्या डॉक्युमेंटची पडताळणी करतील आणि त्यानंतर तुमचं डायरेक्ट ऑनलाईन अकाउंट उघडून देतील. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन बँकिंगच्या सर्व सेवा दिल्या जाणार आहेत. मी पुढे सांगणार आहे तुम्हाला सेवा कशा दिल्या जातील, बरोबर. त्यानंतर तुमच्या I D B I, Canara, Union Bank या वेगवेगळ्या बँका आहेत मित्रांनो. या बँकांमध्ये सेम, प्रायव्हेट बँकांमध्ये सेम तीच प्रोसेस आहे. ऑनलाईन अप्लाय करा, बँकेत जाऊन डॉक्युमेंट जमा करा, तुमचं खातं उघडलं. त्यानंतर तुम्हाला तिथं अमाऊंट ट्रान्सफर करावी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या सेवा दिल्या जाणार आहेत त्या दिल्याच जातील, बरोबर. पण यामध्ये सेम लिमिट काय आहे मित्रांनो, या ज्या प्रायव्हेट बँक आहेत यामध्ये सेम युनियनमध्ये तुम्हाला हजार रुपये डिपॉझिट ठेवावे लागते मित्रांनो. हो, युनियनमध्ये तुम्हाला हजार रुपये डिपॉझिट ठेवावे लागणार आहे. सोबतच H D F C H D F सीमध्ये तुम्हाला पाच हजार रुपये कमीत कमी डिपॉझिट ठेवावे लागणार आहे मित्रांनो. सेव्हिंग अकाउंट जर म्हणजेच बचत खातं जर तुम्हाला उघडायचं आहे तर एच डी एफ सी बँकेमध्ये पाच हजार रुपये तुम्हाला डिपॉझिट ठेवावे लागणार आहे. आणि जर तुम्हाला एच डी एफ सीचा सॅलरी अकाउंट उघडायचं आहे तर ते फ्रीमध्ये उघडू शकता, परंतु ते फक्त तुमचं जिथं इंडस्ट्रीयल सेक्टर असेल म्हणजे जिथं औद्योगिक क्षेत्र असेल त्या ठिकाणीच तुमच्या या बँका काम करतात, म्हणजे या ठिक त्या ठिकाणीच तुमचं हे सॅलरी अकाउंट उघडलं जातं, बरोबर. इतर ठिकाणी सॅलरी अकाउंट उघडलं जात नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या, बरोबर.
त्यानंतर ॲक्सिसमध्ये ॲक्सिसमध्ये पण सेम आहे मित्रांनो, दहा हजार लिमिट आहे, दहा हजार रुपये तुम्हाला डिपॉझिट ठेवावं लागणार आहे. इतर वेगवेगळे खाते भरपूर आहेत, त्यामध्ये वेगवेगळे ट्रान्झॅक्शनसुद्धा दिले जातात तुम्हाला. मी जे आधी सांगितलं एच डी एफ सी बँकेचं उदाहरण, सेम त्याच पद्धतीने मित्रांनो की ॲक्सिसमध्ये सुद्धा तुम्हाला बचत खातं जर डायरेक्ट परमनंट बचत खातं पाहिजे तर तुम्हाला दहा हजार रुपये डिपॉझिट ठेवावं लागणार आहे. त्यानंतर तुमचं इन्स्टंट सेव्हिंग येतं, बऱ्याचशा रेग्युलर सेव्हिंग येतं, डिजिटल सेव्हिंग येतं, भरपूर खाते, एवढे खाते मित्रांनो त्या बँकांमध्ये तुम्ही कन्फ्यूज होऊन जाल की नेमकं खातं तरी उघडू कोणतं, बरोबर? कारण वेगवेगळ्या वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार वेगवेगळे खाते तिथं दिलेले आहेत मित्रांनो, बरोबर? तर मला मला जर तुम्ही वैयक्तिक विचारलं की मला कोणतं खातं आवडते तर तुम्हाला सांगतो मला बँक आवडते ती म्हणजे I C I C I bank मित्रांनो. हो, I C I C I bank मित्रांनो मी आठ वर्षापासून वापरतोय. आठ वर्षापासून मी I C I C I bank वापरतोय. आजपर्यंत तुम्हाला सांगतो मी बँकेत फक्त एक वेळ गेलो मित्रांनो. हो, एक वेळ कशासाठी गेलोय तर फक्त माझं लोन ॲप्लिकेशन सँक्शन करण्यासाठी. इतर वेळेस मी बँकेच्या शेजारून जातो परंतु बँकेमध्ये एंट्री करत नाही. का का करत नाही असं? माझं बँक अकाउंट बंद पडलं असेल मग? नाही मित्रांनो, कारण I C I C I बँकेची सर्वात भारी प्रोसेस सांगतो तुम्हाला. ऑनलाईन तुम्ही I C I C I बँकेच्या वेबसाईटवर गेला तर तिथं तुम्हाला सेव्हिंग अकाउंट जर उघडायचं आहे तर डिजिटल सेव्हिंग सोडून इन्स्टंट सेव्हिंग अकाउंट म्हणून एक पर्याय आहे, तिथं तुम्ही झिरो बॅलन्समध्ये खातं उघडू शकता. झिरो बॅलन्स अकाउंट म्हटलं म्हणजे तुम्हाला तिथं लिमिट वगैरे राहतील असं काही नाही मित्रांनो. मी तुम्हाला सांगतो झिरो बॅलन्स अकाउंटमध्ये म्हणजेच इन्स्टंट सेव्हिंग अकाउंट जर तुम्ही उघडलं इन्स्टा सेव्हिंग तर तिथं तुम्हाला डायरेक्ट ऑनलाईन अप्लाय करू शकताय. ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर डायरेक्ट व्हिडिओ के वाय सीद्वारे तुमचे ऑनलाईन तुमचे डॉक्युमेंट पडताळणी होईल, म्हणजे कागदपत्र पडताळणी तुमची ऑनलाईनच होणार आहे व्हिडिओ के वाय सीच्या माध्यमातून. आणि एकदाची व्हिडिओ के वाय सी झाली म्हणजे तिसऱ्या दिवशी तुम्हाला बँकेत जायची गरज नाही. बघा काय सांगतो बघा, बँकेत जायची गरज नाही. तिसऱ्या दिवशी तुमच्या घरी तुमच्या घरपोच तुमचं चेकबुक पाठवलं जाईल, ए टी एम पाठवलं जाईल. पासबुक शक्यतो मिळत नाही, परंतु पासबुकची गरज नाही मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला पासबुकची गरज नाही. डायरेक्ट तुमचं ए टी एम आणि चेकबुक तुमच्या घरपोच पाठवलं जाणार आहे आणि हे सर्व विनामूल्य आहे. फक्त वर्षा अखेर बँक तुमच्याकडून दीडशे रुपये कपात करणार आहे. तुमच्या अकाउंटमध्ये दीडशे रुपये कशाचे कपात करणार? तुमचे ए टी एम चार्जेस. इतर वेळेस बँक तुमचा कसलाही चार्जेस लावणार नाहीये. फक्त या अकाउंटमध्ये तुम्ही पन्नास हजार रुपये दिवसाला काढू शकताय आणि दोन लाख रुपये तुम्ही एका दिवसात डिपॉझिट करू शकता मित्रांनो, अशी लिमिट ठेवलेली आहे. बाकी ज्या सर्व्हिसेस आहेत त्या डायरेक्ट गुगल प्ले स्टोअरवर गेले, तिथं I mobile नावाचं ॲप्लिकेशन आहे, ते इन्स्टॉल केलं की तुम्हाला सर्व तुमचा एकदाचा मोबाईल नंबर रजिस्टर केला की तुमच्या सर्व फॅसिलिटी तिथंच मिळून जातात मित्रांनो. ए टी एमचा पासवर्ड बदलायचा आहे तिथंच बदला, ए टी एम नवीन मागवायचं आहे तिथंच मागवा, तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक करायचं आहे तिथंच करा. सर्व सर्व तुम्हाला बँकेचं तोंड बघायची गरज पडत नाही. ए टू झेड प्रोसेस हे इथं त्या ॲपमध्ये मिळून जाते मित्रांनो, बरोबर. तर ही एक झाली.
नंतर सर्वात शेवटची बँक म्हणजे तुमची सर्वांची लाडकी, म्हणजे शेतकऱ्यांची जास्त लाडाची बँक कोणती, तर सहकारी बँक मित्रांनो. हो, कोऑपरेटिव्ह बँका. तुमच्या ज्या कोऑपरेटिव्ह बँक आहेत, जसं आमची जळगाव जनता सहकारी कोऑपरेटिव्ह बँक आहे, तशा वेगवेगळ्या आहेत, बुलढाणा अर्बन आहे, ज्या सहकारी बँक आहेत मित्रांनो, त्या बँकांमध्ये सर्वात भारी म्हणजे बघा, तुम्हाला बँक बँकेचं खातं उघडायला जायचं आहे, तिथं बँकेतच जावं लागणार आहे आणि तिथं सुद्धा तिथं सुद्धा तुम्हाला हजार रुपये डिपॉझिट द्यावे लागणार आहे. डिपॉझिट तर दिली, त्यामध्ये परत तुम्हाला ए टी एम मिळणार नाही. नाही, जर तुम्ही कर्ज काढलं तर तुम्हाला एक कार्ड स्वरूपाचं फक्त एक ए टी एम मिळणार आहे. ते कशासाठी मिळणार, तर तुमचं जे कर्ज घेतलेलं आहे त्याची रक्कम डिपॉझिट कर म्हणजे विड्रॉ करण्यासाठी. इतर कामासाठी तुम्हाला तुमच्या खात्यासाठी ए टी एम मिळणार नाही मित्रांनो. नाही, फक्त तुम्हाला ए टी एमचा पासवर्ड वगैरे त्या जनरेट करायचा असेल, म्हणजे जे कार्ड तुम्हाला किसान कार्ड स्वरूपात मिळणार आहे त्याचा जर तुम्हाला पासवर्ड वगैरे पिन वगैरे बदलवायचा असेल किंवा जनरेट करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला ते ॲप दिलं आहे मित्रांनो. बाकी इतर सेवा कुठल्याही नाही मित्रांनो. तुम्हाला बँकेत जा, स्लिप भरा, टोकन घ्या आणि पैसे काढा, बस. बाकी या व्यतिरिक्त तुम्हाला कसलाही फायदा नाही आहे. आणि शेवट तेच तुम्हाला जे डिपॉझिट तर तिथं ठेवावीच लागणार आहे, बरोबर. तर आता मित्रांनो अगदी सहजपणे तुमच्या लक्षात आलं असेल की कोणती बँक तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे किंवा कोणती बँक तुमच्यासाठी चांगली आहे मित्रांनो. आता मला तुम्हाला सांगायची गरज नाही की ही बँक चांगली आहे की ती बँक चांगली आहे, बरोबर. तुम्हाला इथपर्यंत आता सर्व गोष्टी समजल्या, झालं. आता बँक तर तुम्ही निवडली, बरोबर. तर आता या तुम्ही निवडलेल्या एका बँकेमध्ये तुम्हाला सर्व्हिसेस कोणत्या मिळणार आहेत, सर्वात महत्त्वाचा मुद्दा. आता तुम्ही बँकेचं खातं उघडताय तर तुम्हाला सर्व्हिसेस कोणत्या मिळणार आहेत नेमक्या, की तुम्हाला ए टी एम मिळणार आहे का, चेकबुक मिळेल का, तुम्हाला ऑनलाईन banking सिस्टीम मिळेल का, इंटरनेट banking सिस्टीम मिळेल का, मोबाईल banking सिस्टीम मिळेल का, या गोष्टी तर तुम्हाला बघाव्याच लागणार आहे. की डायरेक्ट बँकेत जाऊन नुसतं खातं उघडलं आणि घरी येऊन गेले, मग मग ते तुम्हाला चकरा मारण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही, बरोबर. तर लक्ष द्या बघा, सुरुवातीच्या आपण मी तुम्ही तुम्हाला ज्या सांगितल्या सेंट्रल बँक आणि स्टेट बँक, सेंट्रल बँक आणि स्टेट बँकमध्ये तुम्हाला ए टी एम म्हणजे डेबिट कार्ड सुद्धा मिळणार आहे. क्रेडिट कार्ड जर तुम्ही तुमच्या खात्यामध्ये व्यवहार केले चांगले तर आणि तुमची क्रेडिट स्कोअर जर तुमचा हाय असलं तर तुम्हाला क्रेडिट कार्ड सुद्धा बँकेतर्फे ऑफर केलं जाणार आहे मित्रांनो. हो, कमीत कमी तीन लाखाच्या वरती तुमचं जर ॲन्युअल रिटर्न असेल किंवा इन्कम टॅक्स वगैरे काही भरत असाल तर तुम्हाला क्रेडिट कार्ड दिले जाणार आहे, बरोबर. त्यानंतर तुम्हाला चेकबुक इश्यू केलं जाणार आहे. तुम्हाला जर तुम्हाला चेकबुक इश्यू करायचं असेल म्हणजे मागवायचं असेल तर चेकबुक सुद्धा दिले जाणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला इंटरनेट banking दिली जाणार आहे, मोबाईल banking दिली जाणार आहे. पण माझं सर्वांना एक सांगणं आहे तुम्हाला की मोबाईल बँकिंगमध्ये किंवा इंटरनेट बँकिंगमध्ये सर्वात तुम्ही बघा, तुमचा पर्सनल एक्सपिरियन्स तुम्हाला माहिती असेल की बऱ्याचदा यांचे ॲप्लिकेशन चालत नाहीत, काही टेक्निकल एरर येतो, बऱ्याचदा या बँकांचे काही सर्व्हर डाऊन असतात, पैसे काढायला गेले बँकेमध्ये तर त्यांची कॅश संपलेली असते, ए टी एममध्ये पैसा नसतो. तर अशा वेगवेगळे प्रॉब्लेमसुद्धा तुम्हाला आपल्याला सर्वांना फेस करावे लागतात मित्रांनो, बरोबर. या व्यतिरिक्त आता प्रायव्हेटमध्ये प्रायव्हेटमध्ये बघा H D F C, इंटरनेट banking चालू आहे, डेबिट कार्ड देत आहेत, क्रेडिट कार्ड देत आहे, एच डी एफ सीचं तुम्हाला क्रेडिट कार्ड तर दिले बरोबर, तुम्हाला के सी सीच्या माध्यम म्हणजेच किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून कर्ज काढायचं आहे, एच डी एफ सी तयारच आहे. एच डी एफ सी म्हणते फक्त या आणि अप्लाय करा, बरोबर. ते बघून घेऊ, उतारे आम्ही सर्व बघून घेऊ, बरोबर. त्यानंतर ऑनलाईन banking वगैरे सर्व सिस्टीम तुम्हाला बँक डायरेक्ट प्रोव्हाइड करते, बँकेचं तोंड बघायची गरज नाही, पासबुकसुद्धा देते बँक, झालं. त्यानंतर ॲक्सिस सेम, क्रेडिट कार्ड घेऊन जा, डेबिट कार्ड, सर्व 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 तुम्हाला ज्या ऑनलाईन गोष्टी पाहिजे त्या सर्व ॲप, मोबाईल बँकिंगचं, इंटरनेट बँकिंगचं सर्वात फास्ट चालणारे ॲप म्हणजे या दोघं बँकांचे सर्वात फास्ट चालतात, बरोबर. I C I C आयचा, माझ्या I C I C आयचं ते पण चालतं मित्रांनो, सर्वात फास्ट चालतं, बरोबर. त्यानंतर युनियन, युनियन पण ते सर्व डेबिट कार्ड घेऊन जा, हे ते ऑनलाईन बँकिंगमध्ये पण सर्वात फास्ट चालणार म्हणजे सर्वर बरोबर युनियन बँकेचं. कधी तुम्हाला युनियन बँकेच्या बेनिफिशरी किंवा इतर ज्या गोष्टी आहेत ॲड करायच्या तिथं काहीच प्रॉब्लेम येत नाही. झालं. तुम्हाला तुम्ही आधी सांगितलं की जे डी सी सीमध्ये तुम्हाला काहीच मिळत नाही, बरोबर. त्यानंतर तुमच्या बँक ऑफ इंडिया वगैरे या या बँकांमध्ये फक्त या बँकांचे सर्व डाऊन आहे मित्रांनो. ज्या बँकांचे तुमच्या लोकल स्तरावर, लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो बघा, ज्या बँकांचे तुमच्या लोकल ठिकाणी ज्या बँकांच्या बँका आहेत, शाखा आहेत, जसं की तुमचे H D F C, I C I C I, Union, Canara, त्यानंतर तुमची आपली ही I C I C I bank, bank of Baroda, bank of Baroda सोडूनच दिले मित्रांनो. बँक ऑफ बरोडामध्ये तर एवढा बोगस कारभार आहे भयानक. तर आता हे झाल्यानंतर आता तुमची बँक निवडली, बरोबर, तुमच्या बँकेच्या सर्व्हिसेस पण सांगितल्या तुम्हाला कोणकोणत्या बँके पाहिजे, काय पाहिजे, तुम्हाला त्यात सर्व्हिसेस कोणकोणत्या दिल्या जात आहेत, सर्व झालं. तर आजचं आपलं हे banking खातं निवडण्याचं हे टॉपिक आपण इथं संपवतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की तुमच्या ज्या आता जी बँक तुम्ही निवडणार आहात त्या बँकेमध्ये तुम्हाला सुविधा कोणकोणत्या दिल्या जाणार आहेत, आणि सोबतच तुमचे काही प्रश्न असतील तर एखादी बँक वगैरे काही सुटली असेल माझ्यातून सांगायची तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तिथं तुम्हाला शंभर टक्के उत्तर देणार आहे मित्रांनो. आशा करतो की मी जे तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा tech maharashtrian.